देवी माईच्या नावानं,
सांग भले,
देवी माईच्या नावानं,
सांग भले,
देवी माई याला सांग त्याचं भविष्य.
सांग भले.
देवी माई याचं भविष्य सांग.
आई ये बाबू, आई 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 माफ काय चुकलं? ये बाबू, ये बाबू.
हा, काय चुकलं बालका? कुशाल म्हणतो काय चुकलं? हा,
नाही नाही आई, नाही आई, नाही आई, नाही आई, सॉरी सॉरी सॉरी.
काय रे?
दक्षिण देऊ टाकलो आई आई.
देवी माई इंग्लिश वापरतो, इंग्लिश वापरतो.
दक्षिण घ्या, दक्षिण घ्या, दक्षिण घ्या.
दक्षिणा, पहिली दक्षिणा ठेव.
हा हा. किती किती?
पाच हजार एकशे एक रुपया ठेव, लवकर ठेव.
हा. ये बाबू, ये बाबू, ये बाबू. हम्म. आई.
देवी माईचा कोप झाला ना, तू इथं दिसणार बी नाही.
हा.
तुला इथं जाळून भस्म भस्म करीन.
नाही नाही आई, नाही नाही आई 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 नाही नाही आई, देतो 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 आई, देतो
सोड चाबूक, देवीचा चाबूक बाबा काढतो का? घे लवकर, तू घे दक्षिणा घे, लवकर घे, घे लवकर.
देतो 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 आई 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 देतो, आई देतो, आई देतो.
जे असेल ते काढ लवकर. Aadhaar card, PAN card, ration card जे असेल ते दे.
ये बाबू.
देवी माई लवकर कोप कर.
एटीएम घे, एटीएम घे, पहिले ना एटीएम घे.
घेत घेतो
जे आहे कागदपत्र ते सगळे डॉक्युमेंट्स दे आमच्या नावानी, देवी माईच्या नावानं.
देतो
सांग बरे, अरे निघतं का नाही तुला एटीएम?
देतो. याच्यामुळे लागत तेवढंच घ्या पैसे का
हा? पैसे पैसे दिले का पैसे सगळे?
दिले दिले दिले. हा
बालका देवी माईच्या पाया पड.
हा हा पडतो पडतो आई.
पाय लवकर पाया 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 पडतो का काय करतो?
ती घंटी आहे.
आई आई तुझा मोठा घंटा मोठा आहे, बारके बाहेर दे, हातात मोठा झाला.
मोठा मोठा झाला म्हणतो, अजून अजून मोठा झाला तो.
ये बाबू, ये बाबू, ये बाबू. नाही आई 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 नाही.
हा, तुझी पापी नजर आहे पापी.
देवी माई तुझा कोप कर बरं.
हम्म
माझा मध्ये माणूस आहे ना तू, मग घंटीकडे काय बघतो?
हा
देवी माईचा एवढा मोठा चेहरा आहे ना, पाय ना.
हा
चल देवी माई पुढं. देवी माईच्या नावानं, देवी माईच्या नावानं.
सांग भले, सांग भले.
देवी माय, ती ती बाई दिसतीये, दिसायला लय देखणी आहे
कुठले लोक आले आज देवी?
हा का? यो मध्येच टपकला कोण काळा?
बाई. काय समस्या आहे बाबा तुझी, सांग पटकन देवी माईला.
काहीच नाही, काहीच नाही, देवीचं दर्शन घ्यायला आलो मी.
मग घे ना, मग तोंड काय बघतो?
ये लवकर दर्शन घे. अरे दर्शन घे, काय घेत?
हा?
हा,
अरे ते वा- वाजून पाहत होतो वाचन.
तेव्हा दक्षिणा घ्या तुम्हाला.
देवी माई लय पैसे ह्याच्याकडं.
हा घ्या घ्या.
हं.
घे घे दक्षिणा घे.
ते बाकीचे द्या.
चारशे रुपये ठेवले का काय दक्षिणा?
चारशे चारशे.
अरे बाकीचे पैसे तुझे जळून जातील.
अरे मग घेऊन टाक, घेऊन टाक सगळे.
हा सगळं सगळं पैसे सगळं पैसे घे.
तुझ्या तोंडात दात बी नाही राहणार.
खाली पडलं खाली पडलं. उचल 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 लवकर.
देवी माई थांबवू दे मला.
मोजमात किती दिले बघ.
हजार रुपये आहे देवी माई.
बरं झालं बरं झालं,
देवी माईच्या नावानं.
तुझं चांगलं होईल, तुला आशीर्वाद आहे देवीचा.
देवी माई ह्याला जाता येतील का?
हा येतील येतील.
येतील.
आशीर्वाद दिला वय बाजूला.
बाई आज कुठले देवी लोक आले? नमस्कार नमस्कार देवी बाई, देवी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
धरा.
ही तर चांगली दिसती
काय म्हटले बाबा, काय म्हटले?
नाही दिसायला लय भारी.
मंत्र सांगताय मंत्र.
धरा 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 धरा, आशीर्वाद द्या ना चांगला मला.
पाया पड देवी माईच्या.
ये ये तुला आशीर्वाद देतो.
आ बाबा काय येडवलं काय?
अगं आशीर्वाद देतोय तुला.
नका घेतला आशीर्वाद.
तू देवीपासून लांब कशाला पळती, जवळ ये.
नाही नाही, असं आवडत नाही मला, भीती वाटते.
अगं तुझं चांगला होईल.
देवी कोणाला जवळ घेती? जे मनाने चांगले, तुझं मन चांगलं आहे मग देवीने पाहिलं.
नाही बाई, दर्शन घेतलं मी देवी आईला सांगा, बस झालं दर्शन.
अगं मग देवी माई तुला जवळ घेतीये, तुझ्यावर जीव आलाय देवी माईचा. पड पाया.
पडले आता देवी,
देवी माईचा कोप होईल बर का.
पाया पड पाया पड.
पडले अं, देवी मा पडले पडले पाया.
पडली का पाया?
हा हा,
देवीच्या पाया पडली. ह्याला दिसायला सुंदर आहे बरं का. तू घरी काय कर,
तुम्ही सांगा ना देवी आईला बाजूला थोडीशी भीती वाटते ना मला.
ओ बायको, मी दिवसभर वाजवते तुमच्या सोबत आणि तुम्ही हिच्या मागे चालले.
हा
कसं आहे माहितीये का?
हा.
अगं तुझ्यापेक्षा दिसायला किती सुंदर आहे, आणि ही जर आपल्यामध्ये वाजवायला आली ना तर अजून चार पैसे भेटतील.
ओ नाही हो बाई, ओ सांगा ना तुम्ही.
अहो माझे केस एवढे मोठे वाढवले वाढले म्हणून माझा चेहरा दिसत नाही. आता पहा मी किती सुंदर दिसते.
अगं पण तुझी काळी केस दिसते, तिची तांबडी केस दिसते.
नाही तुम्ही पुढच्या घरी जा, पुढच्या घरी जा, अजून पैसे भेटतील. बस झाला आशीर्वाद.
अगं तू माझा ऐक, तू माझ्या संग चल.
अ, ओ सांगा ना तुमच्या नवऱ्याला.
एक मिनिट, ती पाहिजे का मी पाहिजे?
नाही ती पाहिजे.
नाही
मग धरा, आजपासून तुमचा आणि माझा संबंध तुटला. मला काही तुमच्या सोबत धंदा नाही करायचा. आणि हे पैसे माझ्याकडे राहू द्या, घेऊन जा तिला.
इकडे अगं इकडे पारे.
मग
हिच्या हायला
तुम्ही आता जा पुढच्या घरी, मी काही येणार नाही, माझं घरदार आहे इथं.
बायको माझी रुसून गेली. एक काम कर ना, तूच माझ्या संग चल.
काय नाही हो, मी काय काम करते काय देवीचे?
अगं कसं आहे, पैसे लय भेटतील. तू सगळं आली ना पैसे लय भेटतील.
नाही माझं घरदार चांग नाही, माझ्या घरात पैसे बिशे सगळे, माझं नवरा बिवरा सगळे. तुम्ही जा, तुमचं उचला ये,
हे उचला. अगं कुठे उचला?
तुमचं देवाचं काय ते उचला आणि जा तिकडे वाजवा दुसऱ्यांच्या घरी.
मी काय म्हणतोय माहितीये का, ये बघ कसं आहे माहितीये का, तू तुला चांगलं सांगतो, तुझं तुला भविष्य चांगलं सांगतो.
हा हा
तू इकडे जवळ माझ्या खाली बस.
हा
कसं आहे माहितीये का, आता ही तर गेली, ही कोण वागवायला आहे का?
हा नाही.
ह्याच्यात नुसत्या नोटा साठल्यात.
हा
हा त्याच्यापेक्षा आहे ना तू नोटा वागवायला चाल माझ्या संग.
नुसत्या नोटा बघ- धरायला का?
हा
तुम्ही वाजवशाल?
हा हा मी वाजवतो.
तुम्ही पुढे चला, मी मागे येते.
हा, हे घे बरं मग.
हे नाही घेणार मी असं.
नाही, ही मी घेतो, तेवढंच फक्त हातात घे, नोटांचा आहे ते. ही आहे ना,
हा हे घेते हातात मी.
ही आता मी आ.
नोटा काहीच नाही याच्यात, नोटा नेल्या तुमच्या बायकोनी.
नाही, पुढे जाऊन नोटा घेऊ ना आपण.
हा का, चला मग.
हा अच्छा हा, मी मी चालतो ना, तू चाल.
चला. तुम्ही चला.
हायला, हम्म, बरं झालं.
तुम्ही चला.
नाही, मी चाललो ना, संगत चालतोय ना तुझ्या.
पण तुमच्या बायकोसारखं मला जमणार नाही ते काम.
हा, नाही जमलं तरी चालत, तू नुसती माझ्या संगत चल.
जम चला हा चला मग.
हा.
कुठून निघाली गाडी?
हम्म? बालका, ए बालका, अरे
अरे देवीच्या मी दर्शनाला आलो.
आशीर्वाद घे, आशीर्वाद घे,
नाही तर दर्शन खाली वाकून घ्या, खाली वाकून घ्या.
हा घेतो घेतो.
लवकर घे. अरे आशीर्वाद घेतो का काय करतो?
घेतला ना बाबा.
दक्षिणा द्या, दक्षिणा बाबाला दर्शन द्या.
दक्षिणा दक्षिणा
अहो घंट्याचा सुद्धा घेतला, सगळ्याचा घेतला मी आशीर्वाद.
बाबाला दर्शन द्या ना, पैसे द्या.
दक्षिणा दक्षिणा टाक,
दक्षिणा टाकणारच आहे मी, तसं येईल का? हे घ्या ते कोऱ्या नोटा घ्या, कोऱ्या.
सगळं टाक सगळं. हा टाक लवकर.
दे आई, चूक चांगलं दे आई.
हा चांग चांगला सुकाणार.
हा
हा
बाब
जाऊ का आई?
हा ये ये.
बाबा या आता तुमचं धरा, मी चालले घरी.
आता कुठं जाते तू?
घरी.
अगं अजून आपल्याला पुढे जायचंय ना.
अं, नाही हे जमणार नाही मला तुमच्या बायको.
अरे तू माझ्यासोबत चल, कसं पैसेच पैसे भेटतील.
पण बाबा मला जमणार नाही, मी जाते इथून.
नाही जमत जमत.
नाही हे जमतच नाही मला.
अगं अगं जमत, तू तू जाऊ नको बरं का, नाही तर तुला लय मारीन.
बाबा तुमच्या बायकोला घेऊन या तुम्ही, उद्या या दुसऱ्या घरी जा.
ठीक आहे तर.
हे जमत नाही मला, मी चालले माझ्या घरी, पैसे घेऊन चालले फक्त.
अगं ए पारे पारे,
झाली ना तुमची हाऊस? झाली ना हाऊस?
झाली झाली.
हा, बायको ती बायको असती. हा चला मग आता पुढचं कुठं मागायचं चला.
घे ना आता.
हम्म, चला.
तिच्या आईला ती चांगली दिसते, तिला घेऊन जाऊ म्हणलं तर ती गेली निघून. तू शेवटी नशिबात हाय धोंडा तर धोंडा ठेवला पाहिजे.
चला, बायको ती बायको असती. चला धोंडा धोंडा.
हा चाललं चाललं चाल पुढं आता. पारे किती हिशोब झाला का आजचा?
हम्म बघा साडेचार हजार रुपये झाले.
काय म्हणते, साडेचार हजार रुपये भेटले?
मग मग आणि ती सटवी झिपरी, तिच्यामुळे किती पैसे मिळाले तुम्हाला? दाखव बरं तुमच्या खिशात किती आहे.
अगं ते घेऊन गेले ना पैसे.
घेऊन गेली आणि तुम्हाला सोडलं इथं दुचकिया.
हा ती दोन एक हजार रुपये घेऊन गेली.
भाई बघा, म्हणजे मेहनत मी करते पैसे दुसरा घेऊन जात, तुम्ही हरपारीला असे करता.
अगं तू येडी आहेस.
मग आता तिला पाहून तुम्ही तिच्या माग माग वळाले, कोण सहन करील बरं?
हा, म्हणून तू लगेच पळाली का?
मग मी काय करू?
तुमच्या संग संसार मी करते, दारोदारी मी फिरते, आणि एखादी चांगली बाई दिसली का तुमच्या डोळ्यात येतं लगेच त्या माग माग जाता.
हम्म, तू गेली नसतीस ना तर तेवढं दोन हजार रुपये गेलं नसतं.
मी मी आणि तुम्ही तुम्ही कुठं नाही करता ते?
हा मग मग तू गेल्यामुळे झालं. हा मी कुठानं करतोय,
तुम्ही मला नका सांगू.
मग कुणाला सांगू आता?
हे बघा मी परत चालला जाईल, जे आहे ते पण येणार नाही हातात.
नाही नाही जाऊ नको, एक काम कर, आता यातलं पाचशे रुपये मला दे.
कशाला?
जरा जाऊन मटण घेऊन येतो आणि दारू घेऊन येतो ना.
मटणाची भाजी पार्सल आणणार असाल तर आणा, नाही तर मी करायला रिकामी नाहीये.
हे पार्सल आणायचं म्हटलं तर मटणाला पाचशे रुपये जातील, मला दारूला पैसे कुठे राहतात?
उद्या परत जायचंय ना आपल्याला.
हा मग दारू पिऊ दे ना ग. अगं हे मारून मारून अंगाचं कातडं ना कातडं जात आहे ना माझ्या.
अहो हे केस लावून लावून मला किती खाज येते डोक्याला.
हा तुला काज येते पण माझ्या अंगाचं काय झालंय?
अहो तुम्ही असून नसून काय उपयोगाचे नाहीये. चार लोक माझ्याकडे बघून पैसे देतात, तुम्हाला पाहून पैसे देतात, असं कोण म्हणी?
अहो, तुझ्या आईच्या चोराच्या उलट्या बॉम्बा
म्हणजे
व्हायला म्हणजे नाटक मी करायचं, पैसे मी कमवायचं, आणि तू लगेच म्हणते मला बघून पैसे देतात का?
एक मिनिट, ती झिपरी ढवळी होती तिच्यासोबत दोन हजार आणि हे साडेचार हजार रुपये मी कमवले.
हा तू कमावले तर कमावले, मला दारूला पैसे दे पहिले.
मी नाही जाणार. पहिले तुम्हाला सगळं पार्सल आणावं लागल आणि एक क्वार्टर पण मला आला संध्याकाळी.
तू तुला क्वार्टर पाय प्यायचे का आता?
मग
हायला तू क्वार्टर पेल्यावर कसं व्हायचं ग?
म्हणजे
तू जर क्वार्टर पिली ना तर तू मला घरात थांबून द्यायची नाहीस.
म्हणजे तुम्हाला हे बघा, तुम्हाला पैसे पाहिजे असेल तर तुम्ही माझं तेवढं काम करायचं.
नाही तुला मागच्या वेळेला मी एकदा दारू पाजली होती माहिती आहे ना?
हम्म हम्म
हा तू मला मारून मारून बेदम केलं होतस, तुझ्या डोक्यात राहत नाही.
अहो ते आपल्या पाण्याच्या टाकीत तुम्हालाच फेकलं होतं का?
मग कुणाला फेकलं होतस? मला फेकलं होतस ना.
बरं आता नाही फेकायची, आता नाही फेकायची, तुम्ही तेवढं काम करा. अहो पाचशे रुपये नाही, मी सहाशे देते जरा. एक क्वार्टर मला बी आणा तुम्हाला बी आणा.
हा दे सहाशे. हा ह्याच्यात दोन क्वार्टर येतील आपल्याला.
हा आणि ती मटाची भाजी आणि भाकरी आणा, रोटी.
हे दोनशे दे ना.
बरं धरा धरा, आता मागू नका बरं का.
हा दे ना.
आणि याच्या पुढं कोणची बाया खूपसूरत दिसली तर तिच्या मागे जाऊ नका.
नाही मागत नाही, त्या बाईवर कशाला मी डोळा ठेवीन आता? एवढे तू असताना मी कसा डोळा ठेवीन?
हा पहा बर का, मग छत्तीस आकडा आहे मग आपला.
हा नाही नाही नाही, एवढी सोन्यासारखी बायको आहे माझी.
हा
हे केस काय लावते आता, हे काढून ठेव की.
हा मग आता बर का.
थांब जरा, केसाला काय लागलं तुझ्या, बघ कचरा कचरा. मी एक काम करतो, मस्तपैकी पार्सल घेऊन येतो.
हम्म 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 जा तुम्ही तुमचं काम करा.
हा आणि क्वार्टर घेऊन येतो. आपण आपण दोघं आहे ना मस्तपैकी बसून पिऊ, पण तुलाही पिऊ नको, नाही तर तिच्या आईला मागच्या टायमागत मला पाण्याच्या टाकीत सोडून दुसरं कशात टाकशील परत.
हम्म बरं एक मिनिट, तुमच्यापेक्षा मला जास्त लागते. मी एक दिवस आड पिते, आता दोन दिवस आड दोन दिवस आड पिते. सांगा बरं, रोज पिते का तरी?
आईला तू आखी आखी पे बाया. येऊ का घेऊन मी?
हा जा.
र- वाटत पिऊ नका बर का.
हा, नाही नाही.
वाटत अर्धी करू नका, नाही तर माझ्या एवढं वाईट नाही.
अगं नाही पियत.
हा, सगळे अख्खीच्या अख्खी पूर्ण मला प्यायची आहे.
हा, तुझी तू अख्खी पी.
हा.
मग तर बस.
हा, चला बाई, आजचा बिझनेस झाला, आजचं प्रॉफिट झालं. आता उद्याची तयारी. फक्त या माणसाने कोणत्या बाईच्या मागं नको जायला, नाही तर गेला आता ह्याच्या पुढे सोडणारच नाही याला. मग पाहत याचा तमाशा. आई देवी माय मंगळाई, अशीच पाठीशी राय ग मंगळाई माझी. चला आता पुढचं काम करू. बाई बाई.